हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ecological. Ecologicalचा मराठीत अर्थ जीवसृष्टीच्या भौतिक परिस्थितीविषयक किंवा पर्यावरण विषयक होत आहे. Ecologicalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They focus on ecological conservation. दुसरा वाक्य आहे, Ecological balance is important for the environment. तिसरा वाक्य आहे, The park promotes ecological awareness. चौथा वाक्य आहे, He supports ecological organizations. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.